नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. लातूरजिल्हा कारागृहात सायबर सेक्युरिटी कार्यशाळा संपन्न. लातूर येथील राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर, स्वायत्ता व क्विक हिल फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा हा उपक्रम लातूर जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून राबविला जात आहे. या उपक्रमांतर्गत शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी व तसेच शेतकऱ्यासाठी शासकीय कार्यालय, बँका, ग्रामपंचायत, महिला बचत गट, दवाखाने, साखर कारखाने इत्यादी ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन केले जात आहे. याचाच भाग म्हणून लातूरजिल्हा कारागृहात कार्यरत असलेल्या सर्व अधिकारी व स्टाफसाठी सायबर सिक्युरिटी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत शाहू महाविद्यालयातील बी एस सी सी एस तृतीय वर्षातील यज्ञेश शिंदे व जीत बुधोडकर या विद्यार्थिनीने या विद्यार्थ्यांनी माहिती तंत्रज्ञानामुळे सध्या घडत असलेले विविध सायबर गुन्हे, जसे की फिशिंग, डिजिटल अरेस्ट, आर्थिक फसवणूक, सोशल मीडियाद्वारे फोटो किंवा वैयक्तिक माहितीचा गैरवापर यासारख्या सायबर गुन्ह्याची माहिती विविध उदाहरणे देऊन सांगितले. तसेच अनोळखी मेसेज व लिंकवर क्लिक न करणे, वैयक्तिक माहिती शेअर न करणे आ- आणि अशा गुन्ह्यांची सायबर सेलमध्ये नोंदणी कशी करावी, तसेच एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईन क्रमांकाबद्दल माहिती दिली. या प्रसंगी श्री बक्सर मुलानी, तुरुंगाधिकारी श्रेणी एक, श्री ब्रह्मदेव लटपटे, तुरुंगाधिकारी श्रेणी नंबर दोन, डॉक्टर शिवकुमार भांजे, मेडिकल ऑफिसर, कारागृहातील इतर अधिकारी व स्टाफ उपस्थित होते व त्यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. Ratnapur news Latur.